हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशुव राय काय राज बोला काय झालंय साळुंके बोलतो शिवण काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून लिहून घ्या आमच्याकून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय खुप हा काय खुप माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही ज्यावेळेस पक्ष पोरला ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं काही कोण दिलं कोण दिलं त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकलं को टिक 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 का कोर्टात टपच टिकलं का की कुठं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं दादा तुझं नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं मग आता एका प्रश्न उत्तर दिली होती ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झाला गे राजभाऊ अकरा वर्षाचा तेव्हा तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजूभाऊने अकराव्या वर्षी घेतली का बाबा आमच्या परिस्थिती काय आम्ही कुठे काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहिती आता सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवडू पाहुण्या रावड्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला त्या दादाच्या विरोधात बोला तुम्ही अर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणून दादा मालकच आहे आमचा

सगळ्या ठिकाणी राजूभाऊ मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं एसआयटी चौकशी रद्द कोणी करायला काय नाही ती माणूस ना आहे फाटका माणूस आहे काय एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असती चालू असती तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतं त्या माणसाकड नाही संपाय नसतो सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून हे जी मध्य केली का हो आज पत्रकार परिषद बोलणं घेतली आज काय म्हणले तो आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं उद्या मुंबईला पत्र घेऊन ती ओबीसीत ना मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा मराठा समाजाला ओबीसीतला आरक्षण द्या त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोला म्हणून पत्र काढले मेन केला उद्या पत्र घेऊन मुंबईत विधानसभेच ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा अभिमान होता आम्हाला आणि ह्या अजून तुम्हाला सांगतो मी ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय मला दुश्मन नाही आणि ते अण्णा शिंदेला पुढे कोण केलं